अर्थसंकल्पापूर्वी ज्या योजनेची महाराष्ट्राच्या संपूर्ण कानाकोपऱ्यात चर्चा झाली ती योजना म्हणजे मुख्यमंत्री ladki bahin yojna. अर्थसंकल्पात अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी या योजनेला अधिकृतपणे मांडून तिचं बजेट सांगितलं. यानंतर मात्र या योजनेबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात संमिश्र असा प्रतिसाद दिसायला लागला. एकीकडे महाराष्ट्रातील महिला राज या योजनेचे अर्ज भरण्यासाठी सरकारनं दिलेल्या कागदपत्रांची योग्य ती पूर्तता करताना दिसून येत आहेत, तर दुसरीकडे विरोधकांनी या योजनेवरून सरकारला चांगलंच धारेवर धरलं आहे. इतकंच नाही तर या योजनेच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल करण्यात आली. मात्र ladki bahin योजनेच्या विरोधातील याचिका कोर्टानं फेटाळल्यानं राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला. तर याच निर्णयामुळे महायुतीला खाली पाडण्याचा विरोधकांचा प्रयत्न कोर्टानं हाणून पाडला. त्यामुळं सध्या विरोधक कोर्टाच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. या सगळ्यात मात्र कोर्टाच्या निर्णयानंतर बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत. कोर्टानं अनेक सूचना योजनेसंदर्भात दिल्या आहेत. काय आहेत त्या सूचना, न्यायालयात याचिका देण्यामागं नेमका कुणाचा हात होता, हे सगळं सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मोठ्या घोषणा सरकारतर्फे करण्यात आल्या. याच अर्थसंकल्पात ladki bahin योजनाही आली. काय आहे ही योजना? तर सरकारतर्फे राज्यातील बहिणींना दरमहा 1500 रुपयांची रक्कम थेट त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येईल. विशेष म्हणजे राखी पौर्णिमेला याचा पहिला हप्ता हा महिलांना देण्यात येणार असल्याचं वचन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. मात्र ही योजना फक्त दाखवण्यापुरती आहे अशी टीका विरोधकांकडून अजूनही करण्यात येत आहे. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अगदी 3-4 दिवसांपूर्वी सिल्लोड शहरात आले होते. त्यावेळी त्यांनी स्वतः एका बहिणीचा फॉर्म भरून घेतला आणि प्रत्येक बहिणींना विश्वास दिला. याच योजनेच्या विरोधात नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी वकील ओवेस पेचकर यांच्या मार्फत एक जनहित याचिका कोर्टात दाखल केली होती. त्यांचं म्हणणं काय होतं, तर त्यांच्या म्हणण्यानुसार ही योजना सर्वसामान्य जनता जो कर भरते त्या कराच्या माध्यमातून लागू करण्यात आली आहे. त्यामुळं आपसुकच ही योजना म्हणजे सर्वसामान्य करदात्यांच्या पैशाचा अपव्यय करणारी आहे असा आरोप करत नावेद मुल्ला यांनी जनहित याचिका दाखल केली. मात्र त्यांची ही याचिका कोर्टानं फेटाळून लावत सरकारच्या धोरणात्मक निर्णयात कोर्टाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नसल्याचं म्हटलं आहे. कर भरतो म्हणून सुविधा द्या अशी मागणी करता येत नाही. विशेषतः तुम्हाला वाटलं म्हणून अशा पद्धतीनं सर्वसामान्यांच्या हिताचा मुद्दा करत सरकारच्या धोरणात्मक निर्णयाला आव्हान देता येत नाही असं कोर्टानं या प्रकरणी याचिकाकर्त्यांचे कान टोचताना स्पष्ट केलं आहे. या सगळ्यात एक महत्त्वाची बाब म्हणजे राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी ladki bahin ही योजना जाहीर केली होती. या योजनेच्या अंतर्गत राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपयांचे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. या योजनेचा पहिला टप्पा येत्या 19 ऑगस्ट किंवा तत्पूर्वीच्या तारखेला लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पण तत्पूर्वीच या योजनेला कोर्टात आव्हान दिल्यामुळे सगळी प्रक्रिया करूनही आपल्याला पहिला हप्ता मिळणार की नाही असा संभ्रम निर्माण झाला होता. पण आता कोर्टानं ही याचिका फेटाळल्यामुळे या योजनेच्या पहिल्या हप्त्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण सध्या बघायला मिळत आहे.
या योजनेचा एकमात्र उद्देश म्हणजे राज्यात महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देणं, महिला व मुलींच्या सशक्तीकरणास प्राधान्य देणं, हा एकमेव निस्वार्थ आणि प्रामाणिक उद्देश या योजनांच्या मागं आहे. मात्र विरोधकांना ही योजना समजलीच नाही, किंबहुना ही योजना कुठल्याही परिस्थितीत यशस्वी होऊ द्यायची नाही, ही योजना बंद व्हावी म्हणूनच विरोधकांनी मुल्ला यांचा वापर करून याबाबतची याचिका कोर्टात दाखल केली, किंबहुना त्यांना भाग पाडलं. असंच चित्र या एकूण परिस्थितीवरून स्पष्ट होतं. कारण विरोधी पक्षनेत्यांनी आधी योजनेला विधानसभेत विरोध केला, योजनेवर खालच्या भाषेत टीका देखील केली. जयंत पाटलांनी तर आता लाडकी बायको योजना आणा म्हणत अवघ्या महाराष्ट्रातील बहिणींची थट्टा केली. तरी पण या योजनेवर सरकार ठाम राहिलं. शेवटी कोर्टाचा वापर करायचं विरोधकांनी ठरवलं. मात्र हायकोर्टानं ही याचिका फेटाळत विरोधकांनाच कोंडीत पकडलं. कोर्टाने ही याचिका फेटाळताना याचिकाकर्त्यांना देखील चांगलंच फटकारलं आहे. ladki bahin yojana ही कल्याणकारी योजना आहे. हा राज्य सरकारचा धोरणात्मक कार्यक्रम आहे, त्यामुळं या निर्णयात हस्तक्षेप करण्याचा कुणालाही अधिकार नाही. म्हणूनच महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही अजूनही या योजनेसाठी अर्ज केला नसेल तर आजच या योजनेची नियमावली वाचा आणि तात्काळ अर्ज करून टाका, कारण या महिन्यात जमा होणारा हप्ता हा तुमच्या हक्काचा हप्ता असणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट ही की राज्य सरकारनं महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यासाठी रक्षाबंधनाचा मुहूर्त साधला आहे. लाभार्थी महिलांच्या खात्यात 19 ऑगस्ट 2024 रोजी या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्यांचे मिळून 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांना बळी न पडता या योजनेचा अर्ज महिलांनी भरून टाकावा. नक्कीच हा व्हिडिओ कुठलीही महिला भगिनी या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये, या योजनेबद्दलच्या शेवटच्या क्षणी कुणाच्याही मनात संभ्रम राहू नये याच हेतून केला आहे. तुम्हाला योग्य ती माहिती या योजनेबद्दल मिळाली असेल अशी अपेक्षा करतो. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.